विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा महाराज की जय. ब्रह्ममूर्ती नाना बाबा महाराज की जय.
स्पष्ट
अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण.
स्पष्ट तर सच्चिदानंद स्पष्ट स्पष्ट.
ओम श्रीमद् भगवान वाचम. अध्याय तिसरा. लोक हे अगणम अस्मिन लोके मया दुविधं निष्ठा पुरा प्रोक्ता साख्यानां ज्ञानयोगेन योगिनां कर्मयोगेन. हे श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी या लोकी ज्ञानयोगे साख्याचा व कर्मयोगाने कर्म करण्याचा असे दोन मार्ग पूर्वी तुला सांगितले आहेत. या बोला अच्युतम मनतसे विस्मृतम अर्जुन हा ध्वनितुम अतिउत्साहो. हे योग बुद्धियोग सांगता साख्य मत संस्था प्रगटले स्वभावता प्रसंगा. म्हणजे आम्ही तो उद्देश तू नेनसी म्हणून शोभलासी वायासी तरी आता जाणे म्यासी भक्त उक्त दोन्ही अवधारी वीर श्रेष्ठा हे लोकी या निष्ठा निष्ठा मजसी वाचुनी प्रगटा अनाभिसिद्ध. एकू ज्ञानयोगी म्हणिजे जो साख्य अनुष्ठिजे एथ ओळख सवे पाविजे तद्रूपता. अर्जुनाच्या भविष्याने अर्जुनाच्या भाषणाने श्रीकृष्ण चकित झाला. अर्जुना, अरे आम्ही तुला हा थोडक्यात अभिप्राय सांगितला. निष्काम कर्मयोग सांगत असताना प्रसंगाने सहज ज्ञानमार्गाची ही अवस्था स्पष्ट केली, परंतु तो हेतू न जाणता मनात राग धरला आहे. अरे हे दोन्ही मार्ग मीच सांगितले आहे, हे ध्यानात ठेव. वीरश्रेष्ठा, हे दोन्हीही मार्ग या लोकी मनापासून माझ्यापासून प्रगट झाले आहे. ते अनादिकालापासून तसेच चालत आलेले आहे. त्यापैकी ज्याचे ज्ञानी लोक आचरण करतात त्याला ज्ञानयोग म्हणतात. त्याच्या परिचयाबरोबर परमात्म्या रूपाशी तद्रुपता पाव प्राप्त तन्मयता प्राप्त होते. एक कर्मुजान एत साधक जन विपुण होऊन निर्वाण पावती वेळे. हे मार्ग तरी दोन्ही परी एकवटी निदानी, जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. का पूर्वीपार रसिता भिन्न दिसती पाहता, मग सिंधू मिळवणी ऐकता पावती शेटी. तैसा दोन्ही मते सुचित एका कारणे ते, परी उपासिते ते योग्य ते दोन्ही अधीन असे. देखे अपता अपलवना सारिका पक्षी फळाशी झोंबी तैसा, सांगे नरू केवी तैसा पावे वेगा. तो हळूहळू ढाळे केतुल्याने एके वेळे, तया मार्गाच्या निबळे निश्चळी निश्चित ठाकी. तैसे देखे पा विगहम मते अनुष्ठिनी ज्ञानाते, साख्य सज्ञ मोक्षाते आकळती. येर योगी ये कर्मधारे विहितेचे निसारे, पूर्णता अवसरे पावती होती. अरे दुसरा कर्मयोग, जेथे साधक लोक निष्ठावंत होऊन परमगतीला पावतात, परंतु ते कालांतराने पावतात. हे मार्ग तर दोन आहेत, परंतु ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन मिळतात. ज्याप्रमाणे तयार असलेल्या तयार करावयाच्या अशा दोन्ही जेवात तृप्तता असते. पूर्वी किंवा पूर्वेकडून व पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्या पहिल्या व वाहत वेगळ्या दिसतात, पण नंतर मग समुद्रात मिळाल्या की शेवटी एकाच होतात. त्याप्रमाणे ज्ञानयोग आणि कर्मयोग हे दोन्ही मार्ग वेगळे दिसलेत, दोघींचे साध्य मात्र एकच आहे. पण त्यांचे आचरण करणे करणाऱ्याच्या योग्यतेवर अवलंबून आहे. ज्याप्रमाणे पक्षी एका झेपेत फळाशी पोचतो, त्याप्रमाणे मनुष्याला त्या वेगाने फळ कसे प्राप्त करून घेता येईल. जो हळूहळू एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जात जात काही वेळाने त्या मार्गाच्या आधारे त्या फळापर्यंत खात्रीने पोचतो. तसा अर्जुन पक्षाच्या मार्गाप्रमाणे हा ज्ञानयोग जाणावा. या मार्गाच्या आश्रयाने ज्ञानी तत्क्षणीच मोक्ष प्राप्त करून घेतात. दुसरे जे कर्मयोगी ते कर्म मार्गाच्या आधाराने आपले आचरण करून काही काळाने पूर्णतेस पोहोचतात. श्लोक चौथा. कर्माण्यम अनारंभातं पुरुषः निष्कर्मण अशुनते अशुनते च कर्मान संन्यसानतं यवं सिद्ध समाधि गच्छन्ति.
कर्म न करता पुरुषाला क निष्कर्म प्राप्त होत नाही. न केवळ संन्यास निष्कर्म स्थिती प्राप्त होत नसते. संन्यासानेच निष्कर्म स्थिती प्राप्त होत नसते. बाचेनि कर्मारंभ उचितम न करिता सिद्धवतम कर्महिना निश्चितं होईजेना की प्राप्त कर्म सांडिजे येथून निष्कर्म होईजे हे अर्जुना वाया बोलिजे मूर्खपणे. योग मार्गाचा आरंभ न करताच कर्महीनाला सिद्धांताप्रमाणे परिपूर्णपण लाभत नाही किंवा अधिकाराप्रमाणे आपल्या वाटेला जो कर्माचा भाग आला तो टाकून द्यावा, एवढ्यानेच कर्म निष्कर्म व्हावे हे बोलणे अर्जुनाला व्यर्थ व मूर्खपणाचे वाटते. सांगे पैल तिरी जावे ऐसे व्यसन का येत पावे, तेथ नोवे तेथे जावे घडे जेवी. ना तरी तृप्ती इच्छिले तरी कैसेनी पाकू नकी जे की सिद्धहीन सेविजे केवी सांगे. जव निरंतरता नाही जव व्यापार असे पाही मग तुष्टिता ठाई कुंटले सहजे. मनोनी ऐके पार्था जया निष्कर्म पती सास्ता तया उचित कर्म सर्वता त्याजू नोही. म्हणून आणि आपुलेचे चाडे आपादिले हे माडे तेजिले कर्म सांडे ऐसे आहे. हे वायाची सैरा बोलिजे उकलू तरी जे कोणी पाहिजे तरी तेजिता कर्म न तेजे निभ्रांत बाणी. पैल तिरेला कर्म जावे अशी जेवढे जेथे अडचणी पडली आहे तेथे नावेचा त्याग करून कसे चालेल सांग बरे. अथवा भोजन करून तृप्त होण्याची इच्छा आहे तर स्वयंपाक न करून कसं चालेल, किंवा तयार झालेला स्वयंपाक असलेला स्वयंपाक न खाता कसे चालेल. जोपर्यंत चित्तात पूर्णपणे निश्चलता आली नाही तोपर्यंत ते कर्म करणे हे राहणारच. मग अमृ आत्मतृप्ती प्राप्त झाली म्हणजे कर्म सहज थांबते. म्हणून अर्जुना ऐक, ज्याला निष्कर्म स्थिती तीव्र इच्छा आहे त्याने आपले विहित कर्म टाकणे मुळीच योग्य होणार नाही. आणखी आपल्या इच्छेप्रमाणे कर्माचा स्वीकार केला असता ते घडते आणि कर्म सोडल्याने कर्माचा त्याग होतो असे आहे काय? अरे उगीच काहीतरी बोलतो. याचा नीट विचार करून पाहिले तर कर्म करण्याचे टाकणे किंवा म्हणजे कर्म त्याग होतो असे नाही, हे तू निसंशय समज.
पाचवा श्लोक. किंचितं जातु क्षणमपि अकर्तृत्वं न हि तिष्ठति सर्वाः अवशाः सन प्रकृतेजेनं गुणेन कर्म कर्मा कार्यते. कारण कोणतेही कर्म न करता क्षणभर देखील केव्हाही राहत नाही, कारण प्रत्येकजण प्रकृतीजन्य गुणाच्या अधीन असल्याने ते गुण प्रत्येकाकडून कर्म करवितच असतात. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान, ते चेष्टा ते गुणानिधान आपैसे दैसले. देखे विहित कर्म जेतुले ते सळे जरी ओसंडिले तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. सांगे श्रवणी ऐकावे ठेविले की नेत्राचे गेले ते गेले ते नासाभ्रे भुजाले परी मरून गे.
शांताजी मला यायचंय.
जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत मी कर्म करीन हे म्हणणे मूर्खपणाचे आहे, कारण की जेवढे म्हणून कार्य घडणे आहे ते स्वभावतः गुणाच्या अधीन आहे. पहा, जेवढे गुण विहित कर्म आहे ते क जरी करावयाचे सोडून दिले तरी इंद्रियांचे स्वभाव नाहीसे झाले आहेत. इंद्रियांचे स्वभाव नाहीसे झाले आहेत का सांगा. कानाने ऐकल्याचे सोडले का? का डोळ्याचे तेज गेले का? नाकपुड्या बुजून वास घेईनासा झाला? ते रेकॉर्डिंग चालू आहे. अगाई रेकॉर्डिंग चालू आहे, बोलताच कशाला तुम्ही? ना तरी प्राणपान गती की निर्कल्प झाली मती की शुभदा तृष्टा दिया ती कुंदलिया. हे स्वप्नावबोधू केले की चरण चालव विसरले हे असो काय निमाले जन्म मृत्यू. हे न ठाकेची जरी काही तरी सांडिले ते काही म्हणून कर्म त्यागू नाही प्रकृती मता. कर्म पराधीनपणे निपजत असे प्रकृती गुणे येरी धरी मोकळी अंतकरणे वाहिजे वाया. देखे रती आरुडीजे मग जरी निश्चळीचे अंतकरणे वायाची जाईजे वाया. देखे रती आरुडीजे मग जरी निश्चळू वैसीजे तरी चळू होईजे हिंडीजे. परतंत्रा का उचलिले वायुवशे तळे शुल्क पत्र दिसे निस्तेज आकाशे परिभ्रमे. तैसा प्रकृतीचा आधारे कर्म इंद्रिय विकारे निष्कर्मे व्यापारे निरंतर.
म्हणून संगू जव प्रकृतीचा तव वरी त्यागू न घडे कर्माचा, ऐसिया करू म्हणती तयाचा आग्रही उरे. प्राण व अपान वायू गतीस बंद येते का? का बुद्धी कल्पना करण्याची सोडून देते का? तहानभूक लागल्याने थांबते का? जागृत व स्वप्न अशा अवस्था थांबल्या आहेत का? अथवा पाय चालायचे विसरलेत काय? हे सर्व असू दे, जन्म मरण संपलं आहेत, हे जर काही राहत नाही तर मग त्याग तो कसा काय होईल? म्हणून शरीराच्या आश्रयाने असणाऱ्या त्याग केव्हाही घडत नाही. कर्म हे परतंत्र असल्यामुळे ते प्रकृतीच्या गुणानुसार उत्पन्न होत असते. म्हणून मी कर्म करीन अथवा कर्म टाकीन असा अंतःकरणात अभिमान बाळगणे व्यर्थ आहे. पहा, रथावर चढून स्वस्थ जरी बसला तरी रथाच्या गतीने त्याला हिंडणे भाग पडते. अथवा वाळू खाली पडलेले पाण्यात झाडाचे पान त्या ज्याने ज्याप्रमाणे वाऱ्याच्या सपाट्यात सापडून आकाश इकडे तिकडे फिरत असते, त्याप्रमाणे कर्मातीत अवस्थेत प्राप्त झालेला पुरुषही शरीराच्या आश्रयाने काम कर्मेंद्रियांच्या द्वारा नेहमी कर्म करीत असतो. म्हणून जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत कर्माचा त्याग घडणे शक्य नाही. असे असूनही त्याग करून असे जे कोणी म्हणतील तर त्याचा तो हट्ट मात्र पुरणार आहे. यम विमूढत्वा कर्मायेन्द्रियाणि संयम मनसा इंद्रियातदम स्मरणम अस्ते स मिथ्याचारम उच्यते. सहावा श्लोक आहे. जो नुसती कर्मेंद्रिय आवरून मनात विषयांचे चिंतन करीत राहतो तो अत्यंत मढ बुद्धी आहे, त्याला दांभिक असे म्हणतात. जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म होनी पाहती परिकर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधी. तया कर्म त्यागून घडे हे कर्तव्य मनी सापडे, वरी न तती ते पुढे दरिद्र जाणो. ऐसे जे पार्था विषया सक्त सर्वथा ओळखावे तत्वता भ्रांती नाही. आता देई अवधान प्रसंगे तुझ सांगेन या नैराश्याचे चिन्ह अर्जुन धनुर्धरा. जे पुरुष आपल्या वाट्याला आलेले कर्म टाळतात त्या योगे कर्माची अवस्थेला पोहोचू शक पाहतात, परंतु केवळ कर्मेंद्रिय प्रवृत्तीचा निरोध करूनच.
त्याला कर्मत्याग तर घडत नाही, कारण त्याच्या अंतःकरणामध्ये कर्तव्य बुद्धी असते. असे असूनही ते बाहेरून कर्माचा त्याग आव आणतात, हे खरोखर दैन्य आहे. अर्जुना, असे ते लोक खरोखर विषयासक्त आहेत असे तू निश्चित समज. अर्जुना, प्रसंग आला आहे म्हणून तुला या निष्काम पुरुषाचे लक्षण सांगतो, ऐक. सातवा श्लोक आहे. अर्जुना यतुम इंद्रियाणि मनसा नियम असक्तः कर्मेंद्रिय कर्मयोगम आरंभते स विशिष्यते. हे अर्जुना, मनाने इंद्रियांचे नियमन करून जो आसक्त न होता कर्मयेंद्रियांनी कर्मयोगाला आरंभ करतो त्याची योग्यता विशेष होय. जो अंतरी दृढ परमात्मे रूपी गूढ बाह्य भागू तरी रूढ लौकिक जैसा. जो इंद्रिय आज्ञा न करी विषया ते भय न धरी प्राप्त कर्म नावेरी उचित जे जे. तो कर्मेंद्रिय कर्मी राटा तरी न निमेई परी तेथेची उर्मी झाकळोनी. तो कामना मात्रे ते न खेपे मोहमळे न लिपे जैसे जळी जळे न विक्षिपे पद्मपत्र. तैसा संसर्गा माझी असे सकळांसारखा दिसे तैसे तोय संज्ञा भासे भानुबिंब. तैसा सामान्यत्वे पाहिजे परी साधारण उदे देखिजे एरवी निर्धारिता नेमिजे सोय दयाची. ऐसा चिन्ही चिन्हंती देखसी त्याची मुक्तू आशा पास रहितू ओळख पा. अर्जुना, अरे ज्याने मन निश्चित केलेलं आहे तो परमात्मा रूपे लीन असतो, बाहेरून मात्र सामान्य लोकांप्रमाणे वागत असतो. तो इंद्रियांना प्रेरणा देत नाही, विषय बाधित अशी त्याला भीती नसते आणि जे जे विहित कर्म आहे त्याला त्याचा तो अनादर करीत नाही. कर्मेंद्रिय कर्म करीत असली तरी त्याला तो आवरीत नाही, पण त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या विकारांनी तो लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे पाण्यातील कमळाचे पान पाण्याने लिप्त होत नाही, त्याप्रमाणे कोणत्याही कर्माने लिप्त होत <clears throat> लिप्त होत नाही. अविवेकरूपी मलाच्या योगाने तो मलिन होत नाही. तो दिसण्यात सामान्य लोकांप्रमाणे दिसतो. कमळाच्या पानाप्रमाणे तो अलिप्तप्रमाणे संघामध्ये राहतो. जसे सूर्याचे बिंब पाण्याहून अलिप्त असून प्रति प्रतिबिंबामुळे पाण्याच्या संगतीत राहताना दिसतो. तसे वरवर पाहता तो सामान्य लोकांच्या प्रमाणे दिसतो, परंतु अंतरी विचार करू गेले तर त्याची कल्पना करवत नाही. अशा लक्षणांनी जो युक्त असतो तोच आशापास रहित व मुक्त असतो. म्हणजे पाण्याच्या घटामध्ये घटामध्ये पाणी असतं किंवा एखाद्या वस्तूमध्ये पाणी असतं, त्याच्यात सूर्यबिंब दिसतो, पण सूर्यबिंब हा वेगळा आहे, त्याच्यासारखा नसतो. ते प्रतिबिंब असतं, ते त्याच्याशी त्याचा काही संबंध नसतो. अर्जुना तोची योगी विशेष तो जगी, म्हणून ऐसा होय यागी म्हणले हेतुते. तो मानसा नियम करी निश्चळ होय अंतरी, मग कर्मेंद्रिय व्यापारी वर्ततू असी. अर्जुना, अरे जगामध्ये ज्याचे विशेष वर्णन केले जाते असा तोच योगी होय. यासाठी तू असा कर. म्हणून मी तुला म्हणतो, तू मनाला आवर धर व अंतःकरणामध्ये स्थिर हो, मग ही कर्मेंद्रिय आपापले व्यापार करीत खुशाल राहू देत. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज, सच्चिदानंद सद्गुरु नारायण बाबा महाराज, सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा महाराज, ब्रह्ममूर्ती नाना बाबा महाराज, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव. जय हरी.